आज खऱ्या अर्थाने सुनील आणि प्रीती विवाहबंधात अडकले दोन वर्षापासून दोघं एकमेकांच्या अखंड प्रेमात बुडाले होते प्रीती सुनीलच्या मामांची मुलगी ते दोघेही उच्च पदावर होते प्रीतीला सुनीलने आधीच बालपणी पाहिलं होतं त्यानंतर एका लग्नात जेव्हा ती तारवण्यात आली होती एका लग्नात जेव्हा तिला पाहिलं तेव्हा त्याचा ते विश्वासच बसत नव्हता की ही ती प्रीतीच आहे इतकी ती चार चौकींमध्ये ओठून दिसत होती तिला पाहताच तो त्याचं हृदय हरून बसला त्यात तिचा स्वभाव शांत सुस्वभावी असल्याने त्याला अशाच मुलीशी लग्न करायचं होतं जी त्याच्या परिवाराला जोडून ठेवेल त्यामुळे सुनीलने घरी सांगितलं जर केलं लग्न तर प्रीतीशीच करेल नाहीतर कोणाशी नाही त्याच्या आईबाबांनी ने, त्याच्या निर्णयावर होकार दाखवला आजीनेही पाठ थोपटली की माझ्या मनासारखं केलंच हां आजी असं म्हणत हसत हसत निघून गेली सुनीलही मनातल्या मनात हसत होता घरात था। आनंदाचं उधान आलं व जवळचीच तारीख पाहून दोघांचं लग्न अगदी मॉडर्न पद्धतीने राजेशाही थाटात लावून देण्यात आलं दोघंही लग्नात अगदी उठून दिसत होते दोघेही सुंदर दिसत असल्याने सगळ्यांचं लक्ष वधूवरांकडेच वेधलं होतं लग्न सोहळा आनंदात पार पडला घरामध्ये पूजेची तयारी सुरू झाली पूजा झाल्यावर दोघांनाही कुलदेवतेच्या पाया पडायला पाठवलं देवांच्या आशीर्वादाशिवाय कोणतंही कार्य अपूर्णच नाही का दोघंही खूप खुश होते अखेर सर्व काही मनासारखं झालं का होतं सुनीलच्या आईची मालती ताईंची घरामध्ये कामाची आवरावर चालली होती काही पाहुणेही थांबले होते काम करण्यास सुनीलची आई व्यस्त होती पण घरातील काही बायका त्यांच्या सुनांविषयी एकमेकींना सांगत होत्या आजकालच्या सुनांशी खूप सांभाळून वागावं वा लागतं बाई ते मालती ताई काम करता करता ऐकत होत्या त्यांच्या पुढे पुढे केलं तर आयते बसूनही खायला लाजत नाहीत फक्त फिरायला जायला शॉपिंग करायला सांगा घरातलं काम करायला भोपळा सासवांनीच यांच्या पुढं करायचं जमाना खूप बदललाय बाई त्यावर दुसरी बाई म्हणाली माझं नशीब चांगलं आहे त्या बाबतीत मी हिकळच्या तांब्यात तिकडं करत नाही माझी सून माझ्या पुढं पुढं करते उठल्यापासून झोपेपर्यंत तीच सगळी कामं करते मी कोणत्याच कामाला हात लावत नाही स्वयंपाक केर नाश्ता लातीपुसणे भाजी निवडण्यापासून तीच करते मी फक्त आयता बसून खाते यावर तिसरी बाई म्हणाली अहो किती तुमची बारीक सून तिच्या आरोग्याकडे लक्ष द्या तुम्ही तुम्ही नका हो शिकू मला त्या बाईने नाकाडोळे मुरडले आणि वरून म्हणाली लोकांना तर माझं चूक बघवत नाही चौथीबाई यांच्या गप्पा ऐकत होती तिला तिच्या दोन्ही सासरी असणाऱ्या मुली आठवल्या त्यांची खूप तिला काळजीही वाटत होती त्या मुली काबाळ कष्ट करून जगत होत्या त्यांची ओढातान जास्त पण काळजी करणारं कोणी नव्हतं दोन नंबरची बाई पुन्हा बोलली मालतीताई तुम्ही सावध राहा हां तुमची तर सून नात्यातली आहे जास्त पुढं पुढं करून डोक्यावर चढून ठेवू नका नाहीतर तीच तुम्हाला कामाला लावे तुम्ही बरोबर बोलताय मालतीताई म्हणाल्या उद्यापासून कोणत्याच कामाला हात लावत नाही नाहीतर मीच मुलकरीन व्हायची अशा प्रकारे झंझण मिरची फोडणी त्या बाईने दुसऱ्याच्या घरात दिली दे देवदर्शन झालं आता घरातील येणाऱ्या जबाबदाऱ्या दोघांनाही पेलायच्या होत्या प्रीतीचा आज किचनमधील पहिलाच दिवस होता तिने माहेरी किचनमध्ये काहीच केले नव्हते साधा चहा पण करायचा हेही तिला माहीत नव्हते तिने तरी चहा बनवला पण त्याला चव लागलीच नाही म्हणून कोणी चहा घेतलाच नाही प्रीतीला आता कसं काय पेलणार ही जबाबदारी याचं फार टेन्शन आलं सांगायलाही तिला कोणी नव्हतं मालती त्या बेडरूममध्ये मा निवांत झोपल्या होत्या प्रीतीने चहा त्यांना बेडरूममध्ये नेऊन दिला चहाला काहीच चव नसल्याने त्या बोलल्याच काय ग कसला चहा बनवला आहेस काय त्याला चव ना धव नाक मोडत म्हणाल्या काय तुम्ही आजकालच्या मुली शिकून काही उपयोग नाही साधे साधी, साधी कामं जमत नाहीत तुम्हाला सख्या आत्याचं हे सासूतील रूप पाहून प्रीती घाबरलीच ती तत पप असं तिच्या तोंडून होऊ लागलं आधी किती छान वागत होती आत्या आता अचानक असं काय झालं आत्या एवढी बदलली प्रीतीचा चेहरा पूर्ण पडला तिच्या चेहऱ्यावरचं तेजस निघून गेलं सुनीलच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही तो न राहून आईला बोललाच आई काय चाललंय तुझं दोन दिवस झाले मी बघतोय तू काय हे टिपिकल सासूचं रूप घेतलंय प्रीतीने तुझी भीतीच घेतलीय तिला समजून घ्यायचं ठेवून तिला घाबरवतेस अगं करेल ती हळूहळू तिला वेळ तरी दे मालती चुकलंय तुझं आजी सासूबाई म्हणाल्या तू असं वागशील असं वाटलंही नाही तू आठव तुझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा तुलाही काही येत नव्हतं मीच तुला, मी तुला समजून घेतलं तेव्हा त्यामुळे आपले ऋणानुबंध चांगले जोडले मी जर तुला असं धुसफूस केली असती तर तुला माझ्याबद्दलचा राग भरला असताना मी तुला समजून घेतलं म्हणून आपले ऋणानुबंध चांगले टिकलेत नाहीतर एक घर दोन तोंडं झाली असती तुझ्या मुलाच्या संसाराचा विचार कर अजून वेळ गेली नाही लक्षात ठेव आजे ससुबाई आज खूप चिडल्या होत्या त्यांचं स्वरूप पहिल्यांदा मालतीताईने पाहिलं होतं तिला शिकवायचं ठेवलं आणि कसली तिची परीक्षा घेतेस असंच वागलीस तर घरामध्ये फूट पडायला वेळ लागणार नाही मालती मालती बंद डोळे उघड अजून वेळ गेली नाही सुस्कारा टाकत आजे सासूबाई बोलायच्या थांबल्या मला माफ करा आत्याबाई मालतीताई म्हणाल्या काल त्या बायका आल्या होत्या त्यांच्याकडून काही बाई ऐकत बसली आणि माझे विचारही तसेच झाले तुम्ही बोलताय ते बरोबर आहे नवीन सुनेला समजून घेतलं पाहिजे तिच्या मनामध्ये चांगली जागा तयार केली पाहिजे अशी कशी वागली मी काय विचार करत असेल प्रीती आत्या किती खडूस आहे मालतीताई सुनील प्रीतीला बोलाव प्रीती काय झालं असं अविर्भात होती तिला काय चाललं याची काहीच कल्पना नव्हती प्रीती तू घाबरू नकोस तुला काही अडलं तर मला विचार तुला नाही जमलं तर मी करेल आजे सासूबाई प्रीती तुझी सासू खूप सोह आणि छान आहे तूही तिला समजून घे बाळा दोघींचं नातं घट्ट करा एकीला लागलं तर दुसरीच्या डोळ्यात पाणी यायला पाहिजे असं म्हणत आजे सासूबाई हसत होत्या पुढे त्या म्हणाल्या आम्ही दोघींनी एकमेकींना समजून घेतलं म्हणून तर अजून नातं चांगलं आहे सासू सून घराच्या भिंती असतात त्या मजबूत बनवायच्या दोघींच्या हातात असतं तेव्हा आज ते घर भक्कम होतं आज एका शब्दाने घर तुटता तुटता वाचलं म्हणून कोणाच्याही घरी गेल्यावर घरात ठेणगी पडेल असं बोलू नका कारण पसरलेली नकारात्मकता एखाद्याचं घर अथवा आयुष्य उद्ध्वस्त करू शकते